शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या महिला रुग्णावरती वेळेवरती उपचार न करता टाळाटाळ करत गैरवर्तन केल्याचा प्रकार घाटीतील ईएनटी विभागातील डॉक्टरांकडून करण्यात आला असा आरोप करत पोलीस ठाण्यात तक्रार दिली असल्याची माहिती महिलेने दिली आहे.
अ, माझा रात्री साडेबारा वाजता कानामध्ये किडा गेलेला होता. मी अ, सरकारी घाटी जी आहे आपली इथली संभाजीनगरची, इथे इलाजासाठी आले. माझ्या कानातला किडा खूप अति इरिटेट करत होता, तरी या लोकांनी दोन तास मला ट्रीटमेंट दिली नाही. ई एन टीचे डॉक्टर कल्याणी उगले आणि आर्थोचे डॉक्टर मयूर पाटील हे दोन डॉक्टर अवेलेबल होते आणि दोन तास माझ्या कानामध्ये पूर्ण इन्फेक्शन या लोकांमुळे पसरलं आहे. यांची वागणूक व्यवस्थित नाही आहे, यांचं अ, बोलणं व्यवस्थित नाही आहे. त्यांनी मला दोन तास ट्रीटमेंट दिली नाही आणि अ, वाद वाढवले. मी तुम्हाला ट्रीटमेंट देणार नाही आणि इग्नोर करत होते, अंगावर धावून येत होते. तर आम्ही लोकलचे नागरिक असून आम्हाला ही ट्रीटमेंट आहे. आमचं त्या प्रमाणात एमर्जन्सी काम नव्हतं, पण कुणाच्या जीवावर बीतत असेल आणि हे लोक जर असं ट्रीटमेंट देत असेल तर यांच्यावरती सक्त कारवाई करण्यात यायला पाहिजे. जर बारा वाजेपासून सकाळी चार वाजेपर्यंत जर तिथं राड होत होती तर मॅनेजमेंटपैकी कुणी तिथं आलेलं नाही आहे. जेव्हा आम्ही पोलीस कंप्लेंट केली तेव्हा मॅनेजमेंटचे लोक इथे आले. तर ही वागणूक कुठे ना कुठे थांबवण्यात आली पाहिजे, ही आमची विनंती आहे.
डॉक्टर डॉक्टर स्वतः सांगते पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा.
आणि इथले डॉक्टर स्वतः सांगतात की तुम्ही जाऊन कंप्लेंट करा आणि आम्ही कंप्लेंट करतो तर ते धरणं आणि उपोषणला बसतात. म्हणजे ते स्वतः पब्लिकला प्रवृत्त करतात आणि नंतर असं दाखवतं की पब्लिक त्यांना त्रास देते. हे स्वतः ट्रीटमेंट प्रॉपर देत नाही आणि ॲरोगंट बिहेव करतात. या गोष्टींना कुठे ना कुठे थांबवण्यात आले पाहिजे. सर्वसाधारण नागरिकांना या गोष्टींचा खूप त्रास होतो आणि या दोन जे डॉक्टर आहेत तर यांच्यावर सक्त कारवाई करण्यात आली पाहिजे. या दोघांचं नाव आहे कल्याणी उगले आणि मयूर पाटील.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूनम अशोक इंगळे, मी राहणार पैठण गेट, संभाजीनगर.